नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मेथीची बटाट्याचा कीस घालून भजी करून दाखवणार आहे. मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी भजी होते, जेणेकरून मी ह्यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही भजी छान होते. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहून नक्की अशा प्रकारे भजी करून खा. चला तर आपण पाहूया. हे बघा, आपण आता छान खमंग खुसखुशीत भजी करणार आहे. त्यासाठी हे काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, एक जुडी मेथी घेतली, ती बारीक केल्यामुळे बघा एवढीशी दिसते, मेथी कशी आळते. आणि एक वाटी अशी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. एक कांदा उभा कापून घेतलेला आहे. हे बघा, एक कांदा उभा कापून घेतलेला आहे. थोडंसं अर्धी वाटी आल्याचं क किसून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या चार आहेत त्या तिखटवाल्या बारीक करून घेतले. एक चमचा हिंग लागणार आहे, एक चमचा ओवा लागणार आहे आपल्याला. आणि हे आहे ना, मी धणे खलबत्त्यामधून क्रश करून घेतले, छान लागते मेथीच्या भजीमध्ये, तुम्ही आवश्यक घाला धणे असे क्रश करून. अर्धी वाटी रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ पण घेऊ शकता, पण मी रवा घेतला आहे. चण्याचं पीठ आवश्यक आहे तेवढं लागणार तेवढं घेतलं आहे. आणि ही बटाटी आहे, मी दोन मोठी बटाटी अशी किसून घेतली आहे. ती नंतर आपण हे पिळून ती वापरू वापरायची असते भजीमध्ये. पाण्यात ठेवली, मीठ घालून पाण्यात ठेवल्यामुळे कसं रापत नाही, त्यामुळे किसून मीठ घालून पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आता आपण पुढची प्रक्रिया करूया. हे बघा, प्रथम आपण आता ही एक बाऊल मेथी घेतली, म्हणजे एक जुडी मेथी आहे. दिसताना जास्त दिसते, नंतर आपण आवळून केलं ना व्यवस्थित तर ते कमी होऊन जातं. त्यासाठी आता आपल्याला अजून हे बघा, हे एक वाटी छोटी वाटी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. कोथिंबीरचे ते देठ असतात बारीक बारीक, ते पण बारीक केलेले आहे, त्याच्यामध्ये खरी पौष्टिकता असते. एक कांदा उभा कापून घेतलेला आहे. हे बघा, आलं क्रश केलेलं ते, हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या, हिंग, धने, धन्याचं बघा मी खलबत्त्यात हे करून घेतलेलं, छान होते. ओवा, ओवा जरा हातावरती आपल्याला व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे बटाटी आहे ना, ते अगदी घट्ट पिळून मी एकदा ते धुवून परत दुसऱ्या पाण्यात ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो स्टार्च असतो तो निघून जातो. हे बघा, हे बटाटी, आता ही बाकीची पण बटाटी मी अशा प्रकारे पाण्यात घट्ट पिळून ह्यामध्ये घालून घेते. हे बघा, ह्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, आपल्याला अंदाज असतो त्यानुसार आधी थोडं घालून घ्यायचं आणि हे सर्व आधी एकजीव करून घेऊया, मग त्यामध्ये नंतर पीठ घालायचं.
हे बघा, हे आता आपलं सर्व हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पाणी ह्यामध्ये असं लागणार नाही, कारण आता हे थोडंसं पिळून घेतलं त्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता लागत नाही. तर थोडंसं लागलं तर आपण घ्यायचं, नाही पण सहसा लागतच नाही. आता हे मी सर्व अशा प्रकारे एकजीव करून घेते आणि मग आपल्याला ह्यामध्ये पीठ आणि रवा घालून घ्यायचा आहे. आणि मीठ जर कमी वाटलं तर मीठ घालून घ्यायचं. आता मी हे सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता आपलं हे सर्व एकजीव करून झालं आहे. आता ही मी अर्धी वाटी रवा घेतला आहे, तुम्ही तांदूळ पण घेऊ शकता. रव्यामुळे कसा खसखशीतपणा येतो, कुसकुशीतपणा. आता आपल्याला आवश्यक आहे तेवढं चण्याचं पीठ लागेल तेवढं घ्यायचं, जास्त पण पीठ घ्यायचं नाही. आता हे मी जसं लागेल तसं पीठ घेते आणि एकजीव करून घेते. आधी चार चमचे घालून घेते. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करते. अशा तऱ्हेने आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. पाण्याची आवश्यकता अजिबात लागणार नाही. पाणी घातलं तर एकदम तो गोळा गोळा होतो पिठाचा, कारण ह्यालाच पाणी सुटतं भाज्यांना, कांद्याला, बटाटीला. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आणि अजून मला ह्यामध्ये पीठ घालायचं आहे. पाच ते सहा चमचे पीठ लागतंच. आता हे मी अजून तीन चमचे घालून घेतले. आता मी एवढंच पीठ बस करते. सात चमचे हा मसाला मी हे पीठ मला लागलं आहे. आता हे मी असं एकजीव करून घेते. हे बघा, छान असं आता आपण हे पीठ एकजीव करून घेतलं आहे. आता भजी करायला घेऊया. सात चमचे मी पीठ घातलं आहे. जास्त पीठ घातलं तर पीठ पीठ दिसतं आणि आपल्याला ते हे भजीचं हे व्यवस्थित लागणार नाही. आणि व्यवस्थित जेवढं तेवढंच मीठ लागलेलं आहे. आता आपण ही भजी करायला घेऊया. हे बघा, आता हे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण आता ही मेथीची भजी सोडून घेऊया. तुम्हाला कोणता आकार द्यायचा आहे, गोल, उभा, त्याप्रमाणे पण तुम्ही करू शकता. आता मी ही अशा प्रकारे सोडते, जशी की कांदा भजी आपण करतो त्या प्रकारे मी ही भजी या तेलामध्ये सोडते. तेल छान तापलेलं आहे. आता ही व्यवस्थित एक बाजू झाली की पलटी करून घ्यायची. हे बघा, आता ही भजी तशी वर तरंगायला लागली तर आपण थोडं थोडं असं पलटी करून अलटी पलटी अलटी पलटी करून भाजून घ्यायची. एक नंबर सुगंध येतोय आणि नक्की करून बघा. मेथी तर पौष्टिक आहे आणि बा बाजारात तर आता जरा व्यवस्थित मिळते, त्यामुळे मेथीची भजी नक्की करा. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या केल्या जातात, पण एकदा मेथीची पण करून बघा.
हे बघा अशा प्रकारे आता अजून भाजून घेऊया. हे बघा छान अशी आपली भाजी भाजलेली आहे. आणि मंडळी मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण आपल्या मेथीला पाणी सुटतं, बटाटीला पाणी सुटतं, कांद्याला पाणी सुटतं, कोथिंबीरला पाणी सुटतं ना, त्यामुळे पाण्याचा वापर न करता हे बघा रवा वापरून अशी भजी केली आहे, छान खुसखुशीत होते. नक्की करा अशा प्रकारे. अजून एकदा दाखवते. हे बघा तुम्ही छोटी मोठी काय तुम्हाला जमेल तशा प्रकारे तुम्ही ही भजी काढा, पण अशा प्रकारे एकदा नक्की करा. आणि बटाटे किसताना पाण्यातच लगेच घालून घ्यायचा, नाही तर बटाटी तो काळा होतो, राबतो तो, त्यामुळे बटाटी किसताना पाण्यात घालायचा, बटाटी काळा पडत नाही. आता अशा प्रकारे मी भजी काढून घेते. हे बघा छान अशी आपली ही भजी भाजली गेली आहे. तर अशा प्रकारे मी बाकीच्या पण सर्व करून घेते. हे बघा छान असं गाळून चाळणीमध्येच ठेवायचं, जेणेकरून तेल असतं ते निथळलं जातं. हे बघा अशा प्रकारे आता मी बाकीच्या सर्व भज्या करून घेते. हे बघा छान अशी खुसखुशीत ही भजी तयार होते. हे गरम आहे, तुम्हाला दाखवते. आणि खाताना पण एकदम कुरकुरीत लागते आणि चवीला पण भारी. मेथी जरी थोडी कडवट असली तरी भजी ही पौष्टिक आहे आणि खायला छान लागते. नक्की अशा प्रकारे करा, मस्त लागते. हे बघा मंडळी छान अशी मी मेथीची बटाट्याचा किस घालून भजी केलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.